पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव व कळंब गावच्या हद्दीवर SR petrol पंपाजवळ 5 ते 6 वर्षाच्या बिबट्याला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्या बिबट्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना बुधवार दिनांक 28 रोजी रात्री 11 ते 12 या दरम्यान घडली, अशी माहिती मंचरच्या वनक्षेत्रपाल स्मिता राजहंस यांनी दिली. दरम्यान गेल्या 3 वर्षात 12 पेक्षा जास्त वन्य प्राण्यांचा याच 4 ते 5 किलोमीटर परिसरामध्ये अपघाती मृत्यू झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. नारायणगावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, ग्राम सुरक्षा दलाचे जवान तसेच वन विभागाचे कर्मचारी यांनी घटनास्थळी जाऊन मृत बिबट्याला पुढील कार्यवाहीसाठी मंचर वन विभागाच्या ताब्यात दिले. येथील ग्राम सुरक्षा दलातील जवान हर्षवर्धन भास्कर, एस सरोदे, अजय दरंदळे, ऋत्विक डेरे, आदित्य डेरे, पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांनी मृत बिबट्याला वनपाल नितीन विधाटे, वनपाल मडके होले, वनरक्षक आवटी, वनरक्षक पवार, भुजबळ यांच्या ताब्यात दिले. घटनास्थळी नारायणगावचे पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, पोलीस कर्मचारी अविनाश वैद्य यांनी भेट देऊन घटनेची पाहणी केली. दरम्यान मृत बिबट्याचे शवविच्छेदन करून त्याच्यावर अवसरी वन उद्यान परिसरात अंत्यसंस्कार करण्यात आले असल्याची माहिती वनक्षेत्रपाल राजहंस यांनी दिली. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.